जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण alight motion वरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉन लालवरती सेट करून घ्यायचा आहे. आज जे काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर चला लगेच जरा न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. एक म्हणजे आपल्याला लागणार आहे पिक्सार्ट आणि दुसरं जे आहे ते आपलं alight motion लागणार आहे. तर सुरुवातीला तुम्हाला पिक्सार्ट जे आहे ते तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे प्ले स्टोअरवरून. पिक्सार्ट इन्स्टॉल केल्याच्या नंतर पिक्सार्ट तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता पिक्सार्टवरती आल्याच्या नंतर तुम्हाला इथं प्लसचं चिन्ह बघायला भेटून जाईल. ह्या प्लसवरती टच करून घ्यायचं आहे. प्लसवरती आल्याच्या नंतर इथं मेक अ कॉलॅज अशा प्रकारे तीन नंबरला ऑप्शन भेटून जाईल. ह्यावरती टच करायचं आहे. आता ह्यावरती आल्याच्या नंतर इथं तुमचे जे काही गॅलरीचे इमेजेस असतील तुमच्यासमोर शो होऊन जातील. आता मित्रांनो, तुमचे जे काही तुमचे इमेजेस आहेत ते तुम्हाला ते एक एक करून सिलेक्ट करायचे आहेत. टोटल तुम्हाला आठ इमेजेस सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अशा प्रकारे आपण आठ इमेजेस जे आहेत ते सिलेक्ट करून घेतलेले आहेत. नंतर तुम्हाला इथं नेक्स्टवरती टच करायचं आहे. नेक्स्टवरती टच केल्याच्या नंतर इथं जे काही तुम्हाला बघू शकता, इथं खाली जे काही रेशोचं ऑप्शन दिसतंय ह्या रेशोवरती याच्या इथं आल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक बघू शकता स्टोरीचा जो काही रेशो आहे हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता स्टोरीचा रेशो सिलेक्ट केल्याच्या नंतर बरोबर लेआउटवरती यायचं आहे आणि हा जो काही बघू शकता अशा प्रकारे हे जो काही लेआउट आहे हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे हे जो काही लेआउट आहे हे मी इथे ॲड करत आहे. तुम्ही जर तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही दुसरं कोणतं पण एक लेआउट ॲड करून घेऊ शकता. तर मी हे जे आहे अशा प्रकारे ॲड करून घेणार आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथं वरी ॲरोवरती टच करून घ्यायचं आहे. ॲरोवरती टच केल्याच्या नंतर इथं सेव्हवरती टच करून घ्यायचं आहे. म्हणजे हा जो फोटो आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. बघू शकता सेव्ह झालेला आहे. नंतर तुम्हाला इथून पिक्सार्टच्या बाहेर येऊन जायचं आहे आणि पिक्सार्टला असं उडून टाकायचं आहे. आता तुम्हाला जे आहे ना आपला जे काय alight motion ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशनचं प्रो व्हर्जन जे आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकताय. तर मित्रांनो alight motion जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे.
तर बघू शकता अशा प्रकारे जे काय बीट मार्क प्रिसेट आहे ते तुम्हाला अशा प्रकारे दिलेली आहे. तर बघू शकताय आजचा जो व्हिडिओ एकदम सिंपल आहे आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर मित्रांनो आता सुरुवातीला यायचं, सुरुवातीला आल्याच्या नंतर इथं प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे आणि जो काय आपण फोटो जो काही पिक्सार्टमध्ये जो काही फोटो आपण क्रिएट केला आहे तो फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे तुम्हाला नऊ पॉईंट आठ सेकंदापर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथंपर्यंत वाढवून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर ह्या फोटोच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि ह्याला पूर्णपणे बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ह्याला सॉंगच्या वरती अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ॲड केल्याच्या नंतर जो काय आपण फोटो ॲड केला आहे त्यावरती टच करायचं आहे. खाली इफेक्टचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, इफेक्टवरती यायचं आहे, ॲड इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर इथं तुम्हाला कलर अँड लाईटमध्ये यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला खाली आल्याच्या नंतर हे जो काय सॅच्युरेशन अँड व्हायब्रन्स अशा प्रकारे एक इफेक्ट भेटून जाईल. हा इफेक्ट ॲड करायचा आहे आणि स्टँडर्ड सेटिंगवरती टच करून घ्यायचं आहे. आता स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्याच्या नंतर ह्याचं जे सॅच्युरेशन आहे हे पूर्ण तुम्हाला मायनस हंड्रेड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपला जो फोटो आहे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये क्रिएट होऊन जाईल. अशा प्रकारे क्रिएट झाल्याच्या नंतर फोटोवरती टच करून इथं ब्लेंडिंग अँड ऑपॉसिटीमध्ये येऊन जायचं आहे आणि ह्याची जी ऑपॉसिटी आहे ही तुम्हाला पन्नासवरती सेट करून घ्यायची. नंतर तुम्हाला इथून बॅक निघून यायचे. तर बघू शकता आपला जो बॅकग्राऊंडचा इमेज आहे पूर्णपणे अशा प्रकारे क्रिएट होऊन जाईल. नंतर तुम्हाला आता जे काही मी ग्रुप दिलेले आहेत ह्या तिन्ही ग्रुप तुम्हाला एडिट करून घ्यायचे आहेत. तर आता सुरुवातीला येऊन जायचे. आता ग्रुपमध्ये इमेजेस ॲड करण्याआधी एक समजून घ्या, जे आपण बघू शकता पहिला जो ग्रुप आहे तो असा खालच्या साईडनं मध्ये येतोय अशा प्रकारे. जो जो काय दोन नंबरचा ग्रुप आहे तो वरच्या साईडनं मध्ये येतोय आणि जो काय तीन नंबरचा ग्रुप आहे तो मधून डायरेक्ट असा स्क्रीनवरती येतोय. तर मित्रांनो जो काय पहिला ग्रुप आहे पहिल्या ग्रुपला जो काय आपण इथं हा जो काय बघू शकता इथं जो काय खालच्या साईडला जो काय इमेज आहे आपला त्या पिक्सार्टमध्ये फोटो जो आपण एडिट केला आहे त्यात जो काय खालच्या साईडला इमेज आहे तो तुम्हाला इथे पहिल्या ग्रुपमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर आपल्या ग्रुपवरती टच करायचं आहे. ग्रुपवरती आल्याच्या नंतर तुम्हाला खाली एडिट ग्रुपवरती येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर हे जो काय आणखीन एक तुम्हाला ग्रुपमध्ये एक ग्रुप बघायला भेटून जाईल. तर ग्रुपवरती यायचे, डबल एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचे. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर तर तुम्हाला जो काय तुमचा जो काय खालच्या साईडला जो काय इमेज आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. तर आपला हा जो इमेज आहे अशा प्रकारे दिसून येईल. ह्याची जी लेंथ व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढून घ्यायची आणि ह्याला तुम्हाला लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. अशा प्रकारे हे तुमचा जो काही इमेज ॲड होऊन जाईल. इमेजवरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि रिसाईज तीन नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन ह्याची जी साईज आहे ही तुम्हाला कमी करून घ्यायची आहे आणि प्रॉपर इमेज जो आहे तो आपल्याला असा बरोबर असा सेट करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय अशा प्रकारे तुम्ही प्रॉपर जो आहे इमेज बरोबर असा सेट करून घ्यायचा आहे. सेट केल्याच्या नंतर इथून बॅक निघून यायचं आहे.
बॅक आल्याच्या नंतर इथून पण बॅक निघून यायचे. तर बघू शकता आपला जो पहिला ग्रुप आहे तो अशा प्रकारे एडिट होऊन जाईल. तर बघू शकता आपण इथं जो काय बॅकग्राऊंडला जो इमेज आहे तोच आपण वरच्या साईडला इमेज ॲड करून घेतलेला आहे. तसंच तुम्हाला दोन नंबरला जे काही इमेज आहे ते पण तुम्हाला वरच्या साईडला जो इमेज आहे तो तुम्हाला दोन नंबरला ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता दोन नंबरच्या ग्रुपवरती क्रिएट टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. इथे आल्याच्या नंतर जो काय मधला ग्रुप आहे त्यावरती येऊन एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. जो कुठला तुमचा इमेज आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. ह्याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे आणि ह्याला पण बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे. आता बॅकग्राऊंड ॲड केल्याच्या नंतर इमेजवरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे तीन नंबरच्या ऑप्शनने ह्याची जी साईज आहे कमी करून घ्यायची आहे आणि ह्याला बरोबर असं सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं आपला जो इमेज प्रॉपर सेट झालेला आहे. नंतर तुम्हाला इथून बॅक निघून यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर आपलं अशा प्रकारे दोन्ही पण ग्रुप क्रिएट होऊन जातील. नंतर तीन नंबरचा ग्रुप पण सेम तुम्हाला अशा प्रकारे एडिट करून घ्यायचा आहे. ग्रुपवरती टच करून एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. ग्रुप दुसऱ्या ग्रुपमध्ये जाऊन एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. इथं जो काही इथं जो इमेज आहे तो तुम्ही दुसरा कुठला पण एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे, जे की त्या पिक्सार्टमध्ये आपण जो इमेज क्रिएट केला आहे त्यामध्ये नसणारा इमेज तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण हा जो इमेज ॲड करून घेऊया. ॲड केल्याच्यानंतर त्याची जी लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. ह्याला बॅकग्राऊंडला घेऊन यायचे. हा इमेज आपण प्रॉपर सेट करून घेऊया. तर आपला जो इमेज प्रॉपर सेट झालेला आहे. नंतर बॅक निघून यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर आपले जे तिन्ही पण ग्रुप आहेत ते क्रिएट होऊन जातील. तर मित्रांनो तीन तीन नंबरचा ग्रुप क्रिएट केल्याच्या नंतर आपला जो दोन नंबरचा ग्रुप आहे ह्याची जी लेंथ आहे कमी झालेली आहे. जर काय प्रॉब्लेम आला तर इमेज त्या दोन नंबरच्या ग्रुप लेअरवरती टच करायचं आहे आणि सिम्पली समोरच्या बीटपर्यंत ह्याची जी लेंथ आहे ही डायरेक्ट तुम्हाला अशा प्रकारे ह्या ऑप्शननी वाढून घ्यायची. जर ग्रुप जर कमी झाला, ग्रुपची जर लेंथ कमी झाली तर अशा प्रकारे तुम्ही वाढून घेऊ शकताय, काही अडचण येणार नाही. तर अशा प्रकारे आपले जे तिन्ही ग्रुप आहेत अशा प्रकारे एडिट झालेले आहेत. इथंपर्यंत एडिट झाल्याच्या नंतर नऊ पॉईंट आठ सेकंदाच्या बीटवरती यायचे. आल्याच्यानंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचे आणि हे जे काही इमेजेस आहेत ते तुम्हाला एक एक करून ॲड करून घ्यायचे आहेत प्रत्येक बीटमध्ये. तर मी फास्टमध्ये इमेजेस ॲड करतो, एक दोन इमेज तुम्हाला ॲड करून दाखवतो. तर बघू शकता आपला जो इमेज तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे, समोरच्या बीटवरती यायचं, ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून घ्यायचा आहे, वर तीन डॉटवरती जायचं आहे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियावरती सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला जे काही इमेजेस आहेत हे शेवटपर्यंत अशा प्रकारे इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर आणखीन एक इमेज तुम्हाला ॲड करून दाखवतो, नंतर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. तर प्लसवरती टच करून मीडियावरती यायचं आहे, एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे, समोरच्या बीटपर्यंत ह्याची जी लेंथ आहे वाढवून घ्यायची आहे. नंतर समोरच्या बीटवरती यायचं, ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून वर तीन डॉटवरती जायचे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व जे इमेजेस आहेत तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता मी सेम इमेजेस ॲड करून घेतले आहेत. इमेजेस ॲड केल्याच्या नंतर ह्या जे काही तीन लेअर ॲड करून दिलेले आहेत तुम्हाला सुरुवातीला, ह्या तिन्ही लेअर तुम्हाला एक एक करून लॉंग प्रेस करायची आणि वरच्या साईडला अशा प्रकारे स्क्रोल करून घ्यायची. तर बघू शकताय अशा प्रकारे हे तिन्ही लेअर तुम्हाला एक एक करून जसे आहे तशा लाईननं ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय तर ही तीन नंबरची पण लेअर तुम्हाला वरच्या साईडला स्क्रोल करून घ्यायची. तर अशा प्रकारे ह्या तिन्ही लेअरवर ॲड करून घ्यायचे आहेत आणि जसं आहे तसं तुम्ही लाईननं लावून घ्यायचे. त्या तिन्ही लेअरवर ॲड केल्याच्या नंतर आता जे काही आपला जो प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येईल, बघू शकताय. तर नंतर मित्रांनो आता जे काही तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे त्यातले इफेक्ट तुम्हाला इथे इमेजला ॲड करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला इथून बॅक निघून यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर आता जे काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारे मी तुम्हाला तीन इफेक्ट दिलेले आहेत. तर मित्रांनो आता जो काय मोबाईल आहे थोडा लॅग घेतोय. तर मित्रांनो जो का पहिल्या नंबरचा इमेज आहे त्यावरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. तीन डॉटवरती जाऊन इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर बॅक यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओवरती आल्याच्या नंतर हे जे काय तीन ग्रुपच्या नंतर जो का आपण इमेज ॲड केलेला आहे, एक मिनिट, तर बघू शकताय जो का आपण नऊ पॉईंट आठ सेकंदाला इमेज ॲड केलेला आहे. तर नऊ पॉईंट आठ सेकंदाचा पशी जो का आपण इमेज ॲड केला आहे त्या एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर इफेक्टवरती येऊन इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो अशा प्रकारे. तर हा जो इफेक्ट आहे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येईल. तर हा इमेज हा इफेक्ट फक्त एकाच इमेजला पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला बॅक निघून यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्यानंतर जो का दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती येऊन इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन इथं कॉपी इफेक्ट करायचा आहे. नंतर बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता आपण नऊ नऊ पॉईंट आठ सेकंदापाशी इमेजला इफेक्ट पेस्ट केलेला आहे. इथं केल्याच्या नंतर आता जो काय बघू शकताय इथं तुम्हाला डबल बीट दिलेली मित्रांनो, बघू शकताय एका एकमध्ये तुम्हाला डबल बीट बघायला भेटून जाईल. तर जिथं जिथं तुम्हाला डबल बीट दिलेली त्या डबल बीटच्या इमेजला तुम्हाला आपण जो काय इफेक्ट कॉपी केला आहे हा इफेक्ट तुम्हाला डबल बीटच्या ह्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय इथं आपण पेस्ट केलेलं आहे. नंतर तुम्हाला मधला एक इमेज सोडून त्याच्या समोरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथं आपण पेस्ट केलेला आहे केलेला आहे. आणखीन एक सोडून शेवटच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे एका एक इमेजला जरी पेस्ट केला तरी चालेल किंवा डबल बीट बघून इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर इथंपर्यंत इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला आता बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय तीन नंबरचा इमेज आहे त्यावरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. तीन डॉटवरती जायचं आहे, तर कॉपी ऑल इफेक्टवरती टच करून बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जे काय जे आता बघू शकताय आपण डबल बीटच्या इमेजला इफेक्ट पेस्ट केलेला आहे. आता इथं बघू शकता बारा पॉईंट एकवीस पाशी सिंगल जे काय जे काय दोन इमेजेस राहिलेले आहेत तर ह्या दोन्ही इमेजला तुम्हाला इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. तीन डॉटवरती जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर इथे एक आपण पेस्ट केलेला आहे. नंतर तुम्हाला जो काय आपला शेवटचा इमेज आहे म्हणजे पंधरा पॉईंट वीस सेकंद जो काय राहिलेला इमेज आहे त्या पण इमेजला तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर इफेक्टवरती येऊन इफेक्ट तीन डॉटवरती जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्या दोन्ही इमेजला आपण जो काही इफेक्ट आहे पेस्ट करून घेतलेला आहे.
तर पूर्ण जे काही इफेक्ट आहेत आपण पेस्ट करून झालेले आहेत. सर्व इफेक्ट जे आहेत ते आपण पेस्ट करून घेतलेले आहेत. आपला जो व्हिडिओ अशा प्रकारे तुम्हाला दिसून येणार आहे. नंतर तुम्हाला जी काही मी लोगोची लेअर ॲड करून दिलेली आहे पहिल्या नंबरला बघू शकता आहे तीनमध्ये, त्या लोगोच्या लेअरवरती टच करून एडिट टेक्स्टवरती यायचं आहे. एडिट टेक्स्टवरती आल्याच्या नंतर जो काही तुमचं नाव वगैरे असेल किंवा लोगो असेल असेल ते तुम्ही इथे टाईप करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपला वरील नंतर तुम्हाला राईटवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे अशा प्रकारे रेडी होऊन जाईल. तर मित्रांनो वरी शेअरवरती टच करून घ्यायचं आहे. Video resolution ten eighty P ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.